नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज ऑगस्ट महिन्यातला तिसरा शनिवार म्हणजे विशेष पाचशेर सादर करण्याचा हा दिवस. या उपक्रमामध्ये मी आपल्या परिवारातील गझलकारांचे एकूण 5 शेर सादर करणार आहे. सर्वप्रथम gajhalpravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते. आदरणीय गुरुवर्य श्री pravinpujari सर यांचा अनल ज्वाला या वृत्तातला. ऐका तर सर काय म्हणतात. तिचे न माझे प्रेम असावे कायम अक्षय, तिचे न माझे प्रेम असावे कायम अक्षय, सदा राहावे ध्रुवताऱ्यासम कायम अक्षय, सदा राहावे ध्रुवताऱ्यासम कायम अक्षय. वा, सर म्हणतात आम्हा पती पत्नीचं प्रेम हे कायम अक्षय राहावं, तसंच ते ध्रुवताऱ्यासमोर कायम आढळ असावं. वा सर, आपल्या अक्षय प्रेमाला माझ्या कायम शुभेच्छा, धन्यवाद. आणि यानंतर आता दुसरा शेर सादर करते गझलकारा नंदिनीताई काळे यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. मानून घेतले तर, मानून घेतले तर जगणे मजेत आहे, आनंद जीवनाचा मोठा कवित आहे, आनंद जीवनाचा मोठा कवित आहे. गझलकारा म्हणतात आनंद हा मानण्यावर आहे. आपल्याजवळ जे आहे त्यातच समाधान मानलं तर आपल्या जीवनामध्ये भरपूर सौख्य आपण उपभोगू शकतो. वा नंदिनीताई, खूप सुंदर संदेश, धन्यवाद. यानंतर तिसरा शेर सादर करते योगिताताई काळे यांचा अनलज्वाला या वृत्तातला. ऐका तर. कर्म कितीही कर पुण्याचे, कर्म कितीही कर पुण्याचे जीवनामध्ये, एक पुरेसा क्षणमोहाचा नाशासाठी, एक पुरेसा क्षणमोहाचा नाशासाठी. माणसाने सत्कर्म करून कितीही कीर्ती मिळवली असली तरी त्याचे एकच कुकर्म त्याची सर्व कीर्ती धुळीला मिळवू शकते. वा योगिताताई, खूप झणझणीत अंजन घातलं, मस्त शेर.
धन्यवाद. आणि यानंतरचा चौथा शेर सादर करते गझलकारा स्मिताताई शिंदे यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर काय म्हणतात त्या. अवचित चुकून शिरला, अवचित चुकून शिरला कौलातुनी कवडसा, ती झोपडी क्षणातच सुंदर महाल झाली, ती झोपडी क्षणातच सुंदर महाल झाली. वा, या ठिकाणी कवडसा म्हणजे भाग्य, ते सहजासहजी लाभत नसते आणि ज्याला ते लाभते त्याच्या झोपडीचे रूपांतर क्षणातच सुंदर अशा महालात होते आणि त्याला एक क्षणही लागत नाही, त्याला एका क्षणाचाही विलंब लागत नाही. हेच स्मिताताईंना त्यांच्या शेरातून सांगायचे आहे. खूप सुंदर शेर स्मिताताई, धन्यवाद. यानंतर पाचवा शेर सादर करते शेवटचा, गझलकारा अंजलीताई जोशी यांचा अनलज्वाला या वृत्तातला. त्या म्हणतात, ऐका तर. तुझ्यापासून लपला बहुधा, तुझ्यापासून लपला बहुधा म्हणून मानवा, एक कोपरा इथे अजूनही दिसतो हिरवा, एक कोपरा इथे अजूनही दिसतो हिरवा. वा, निसर्गाने मानवाला पुरेपूर दान दिले, पण त्या दानाचा उपभोग घेण्यापेक्षा त्याचा सर्वनाशच करत आहे मानव. आणि म्हणूनच एका ठिकाणी हिरवागार भूभाग पाहून या ठिकाणी मानवाची दृष्टी पोचली नाही का, किंवा हा भूभागच मानवापासून लपून बसला की काय, अशा प्रकारची शंका गझलकारांना येते. आणि खूपच सुंदर कल्पना ताई, शेर खूप छान आहे अंजलीताई, धन्यवाद.